उत्कृष्ट घरगुती टिप्स. नंबर 1. अचानक पोटात दुखायला लागले असेल तर एक ग्लास कोमट पाण्यात अर्धा चमचा काळं मीठ टाकून पिल्याने आराम मिळेल. नंबर 2. अति चाल पडल्यामुळे पाय दुखत असतील तर कोमट पाण्यात खडा मीठ टाकून पाण्यात अर्धा तास पाय बुडवून ठेवले तर आराम मिळतो. नंबर 3. रोज सकाळी नाश्ता करणे गरजेचे आहे. सकाळी नाश्ता नाही केल्याने शरीरातील प्रतिकारशक्ती कमी होते. नंबर 4. साखर, मध आणि नारळाचं तेल एकत्रित करून रात्री झोपतेवेळी ओठांना लावल्याने ओठ गुलाबी होतात. नंबर 5. जर दात पिवळे झाले असतील तर आंब्याची पानं चावून घ्यावी व थोडीशी चावलेली पाने दातांवर चोळल्याने दातांचा पिवळेपणा हळूहळू कमी व्हायला मदत होते. नंबर 6. गरोदर असलेल्या बाईने किवीचं फळ नियमित खाल्ल्याने बाळाच्या मेंदूचा विकास जलद गतीने होतो. नंबर 7. रोज सकाळी उपाशीपोटी बदाम खाऊन त्यावर हळदीचं दूध पिल्याने स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते, शिवाय मेंदू तल्लख होतो. नंबर 8. कच्च्या दुधात 2 ते 3 थेंब गुलाबजल टाकून चेहऱ्याला लावल्याने रंग साफ होतो, शिवाय चेहऱ्यावर एक प्रकारचा ग्लो येतो. नंबर 9. भरपूर जुनाट खोकल्यापासून आराम पाहिजे असेल तर 1 कप पुदिन्याचा चहा करून त्यात अर्धा चमचा मध आणि पाव चमचा हळद टाकून पिल्याने खोकल्याला आराम मिळेल. नंबर 10. गरोदरपणात सफरचंद खाल्ल्याने बाळाला अस्थमाचा आजार होत नाही. नंबर 11. वैज्ञानिकदृष्ट्या जर ताप भरपूर असेल तर संपूर्ण शरीर थंड पाण्याने पुसून फॅनखाली बसावे, त्यामुळे डोक्यात ताप जात नाही. परंतु जास्त ताप असेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. नंबर 12. रोज दुपारी आणि रात्री जेवण केल्यानंतर थोडासा गूळ खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते, शिवाय शरीरातील साखर कंट्रोलमध्ये राहते. नंबर 13. सकाळी उठल्यावर थंड पाणी डोळ्यांवर मारल्याने डोळे साफ होऊन डोळ्यांची दृष्टी देखील वाढते. नंबर 14. 2 चमचे पुदिन्याचा रस, अर्धा चमचा लिंबाचा रस आणि पाव चमचा काळं मीठ टाकून लगातार 8 दिवस खाल्ल्याने लिव्हरची कार्यक्षमता वाढते. नंबर 15. कोणताही गोड पदार्थ बनवल्यावर त्यात चिमूटभर मीठ टाकल्याने गोड पदार्थाची चव अजूनच वाढते. नंबर 16. झाडू मारणे, फरशी पुसणे ही कामे खाली बसून केल्याने पचनक्रिया मजबूत होते, शिवाय वजन देखील नियंत्रित राहते. नंबर 17. दुधामध्ये बडीशेप कुटून टाकून पिल्याने कमरेच्या त्रासापासून आराम मिळतो. नंबर 18.
जर तुम्हाला शुगरचा त्रास असेल तर रोज सकाळी छोटा अर्धा चमचा कारल्याचा ज्यूस पिल्याने शुगर नियंत्रित राहते. नंबर 19. सकाळी उशिरा उठल्याने डोक्यातील नसा कमजोर होतात, शिवाय संपूर्ण दिवस अंगात आळस राहतो. नंबर 20. जर तुम्हाला अचानक थंडी वाजायला लागली असेल, अंगावर काटे येत असतील तर एक ग्लास कोमट पाणी पिल्याने थंडी वाजणे कमी होईल. नंबर 21. चहा प्रमाणाच्या बाहेर पिल्याने शरीरातील हाडे कमजोर होतात. नंबर 22. दिवसातून एकदा तरी नखांवर नारळाच्या तेलाने मालिश केल्याने डोळ्यांची नजर तेज होते. नंबर 23. कोणताही आंबट पदार्थ खाल्ल्यानंतर लगेच त्यावर पाणी पिल्याने पोटाला सूज येऊ शकते. नंबर 24. पुदिना पाण्यात बुडवून थोड्या वेळाने पाणी पिल्याने शरीरातील थकवा दूर होतो. नंबर 25. जर तुम्हाला कोणतंही काम केल्यानंतर लगेच थकवा जाणवत असेल तर छोटासा गुळाचा खडा खाल्ल्याने थकवा दूर होईल. नंबर 26. सकाळी उठल्यावर कोमट पाण्यात थोडंसं मीठ टाकून त्या पाण्याच्या गुळण्या केल्याने घसा साफ होतो. नंबर 27. ज्या लोकांना जेवण केल्यानंतर करपट ढेकर किंवा ॲसिडिटीचा त्रास होतो अशांनी एका कांद्यावर थोडासा लिंबू पिळून कांदा खाल्ल्याने ॲसिडिटीचा त्रास कमी होईल. नंबर 28. सकाळी उपाशीपोटी 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या खाल्ल्याने हृदय मजबूत होते. नंबर 29. गाईचं दूध म्हशीच्या दुधापेक्षा पचायला हलकं असतं. त्याचबरोबर गाईच्या दुधाचं सेवन केल्याने स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. नंबर 30. तुम्हाला जर तुमचं वजन कमी करायचं असेल तर नाश्ता करताना ओट्सचा अवश्य समावेश करा. ह्या सर्व टिप्स तुम्हाला उपयोगी वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.